नाशिकचं भुताटकी घर 1987 मधली ही एक खरी गोष्ट आहे. माझं नाव सार्थक. ही गोष्ट आहे माझ्या बाबांची आहे, रमेश मजुमदार, जे महाराष्ट्रातील रहिवासी होते आणि रेल्वे विभागात सरकारी नोकरी करत होते. त्या काळी म्हणजे 1987 साली त्यांची बदली झाली होती औरंगाबाद येथे. घरचं गाव आणि कामाचं ठिकाण तब्बल 1,500 किलोमीटर अंतरावर. काही महिन्यांनंतर बाबांनी ठरवलं, आता परिवारालाही इथेच आणावं, सगळे एकत्र राहूया. तेव्हा त्यांनी नाशिक शहरात एक छोटंसं भाड्याचं घर शोधायला सुरुवात केली. शेवटी त्यांना गांधीनगर परिसरात एक रूम मिळाली, स्वस्तात. फक्त अट होती, 2 महिन्यांचं आगाऊ भाडं. बाबांनी विचार न करता पैसे दिले, कारण जवळच त्यांची बहीण राहत होती. जर मी कामानिमित्त बाहेर गेलो तरी बहीण जवळ आहेच, बायको मुलांवर लक्ष ठेवेल, असं त्यांनी ठरवलं. घराच्या खाली मालक राहत होते, एक वृद्ध जोडपं. त्यांचा मुलगा परदेशात नोकरी करत होता आणि जेव्हा तो भारतात येई तेव्हा तो समोरच्या खोलीत राहत असे. ती खोली कायम लॉक असायची. ज्या मजल्यावर रमेशजींनी खोली घेतली होती तिथे दोनच रूम होत्या. एक बंद असलेली, तीच त्यांच्या मुलीची खोली आणि दुसरी त्यांनी स्वतःसाठी घेतली. स्वयंपाकघर नव्हतं, त्यामुळे त्यांनी खोलीच्या कोपऱ्यातच चूल बसवली. बाथरूम मात्र खाली मालकाच्या घराशेजारी होतं. पहिल्या 2-3 दिवसातच सार्थकच्या आईला काहीतरी विचित्र जाणवलं. ती मनाने संवेदनशील होती, ऊर्जेचं जाण असलेली. तिला वाटलं, या घरात काहीतरी बरोबर नाही. पण तिने ते मनावर न घेता विचार केला, नवं घर आहे. एक दिवस बाबांना औरंगाबादला काही काम होतं म्हणून ते गेले. आईनं विचार केला, एकटी काय करणार इथे, चला मुलांना घेऊन बहिणीकडे जाते. सगळा दिवस त्यांनी तिथेच मजेत घालवला. संध्याकाळी 7:30च्या सुमारास त्या घरी परतल्या. आई स्वयंपाक करत होती. दरवाजाजवळच छोटा बल्ब लागला होता आणि पडदा ओढलेला होता. अचानक तिला वाटलं, कोणीतरी पडद्यामागून गेलं. छाया दिसली. ती उठून बाहेर गेली, पण कोण नव्हतं. फक्त ते समोरचं बंद रूम, जणू कोणीतरी तिथे आत गेलं असावं. पण दार तर बंद होतं. आईनं विचार केला, कदाचित बाबा काही वस्तू ठेवायला आले असतील. ती परत आली. रात्री बाबाही नंतर परत आले आणि आईनं त्यांना विचारलं, तुम्ही वर आले होते का? बाबा म्हणाले, नाही रे, मी तर आत्ताच आलो. तेव्हा आईनं सगळं सांगितलं. बाबा तेव्हा हसले, तुला बहुधा भास झाला असेल.
दुसऱ्या दिवशी सकाळी आई खाली कपडे धुवायला गेली. वर दोन्ही मुले होती, सार्थक आणि त्याचा 2 वर्षांचा भाऊ. थोड्याच वेळात सार्थक किंचाळत खाली आला. आई धावत गेली. वर पाहिलं, लहान मुलगा पलंगावर बसलेला समोर बघून हसत होता, जणू कोणीतरी त्याच्याशी बोलत होतं. आईचे अंग शहारले. ती दोन्ही मुलांना घेऊन खाली आली आणि मालकिणीकडे विचारलं, इथे काही आहे का? काही समस्या आहे का या रूममध्ये? वृद्ध बाई थोडा वेळ शांत राहिल्या आणि मग म्हणाल्या, नाही नाही, काही नाही, कदाचित मुलाला भास झाला असेल. पण आईला आता खात्री पटली होती, या घरात काहीतरी आहे. ती थेट बहिणीकडे गेली आणि सर्व सांगितलं. बहीण म्हणाली, मी आधीच सांगितलं होतं ना, त्या घरात कोणी जास्त दिवस राहत नाही. दुसऱ्या दिवशी संध्याकाळी आई जेवण बनवत असताना अचानक खिडकीवर टकटक झाली. ती उभी राहून बघायला गेली आणि आठवलं, आपण पहिल्या मजल्यावर आहोत, बाहेरून कोणी कसं टकटक करेल? इतक्यात खिडकीकडून एक जबरदस्त डरकाळी आली. ती भयानक स्त्रीचा आवाज होता. आई आरडाओरड करत खाली पळाली. मालक बाहेर आले. त्यांनी विचारलं, मुलं कुठे आहेत? आई वर गेली आणि सार्थक रडत होता. आई, तो आला, तो आम्हाला नेईल. हे ऐकून सगळ्यांच्याच अंगावर काटा आला. आईनं ठरवलं, आता एक मिनिटही इथं राहायचं नाही. ती मुलांना घेऊन पुन्हा बहिणीकडे गेली. रविवारी सकाळी बाबा घरीच होते. आई नाश्ता बनवत होती. अचानक सार्थक पलंगावरून खाली पडला आणि ओरडला, आई, तू मला ढकललं. आई त्याला उचलत असतानाच तिच्या कानाशी एका बाईचा आवाज आला, इथून निघून जा, नाहीतर सगळ्यांना मारून टाकेन. आईने मुलाला उचललं आणि पळाली. पायऱ्यांवरून उतरतानाच कोणीतरी तिला जोरात ढकललं आणि ती खाली कोसळली. मुलांच्या डोक्याला मार लागला. बाबा धावत आले, पण ऐकूनही विश्वास ठेवला नाही. त्या रात्री त्यांनी ठरवलं, थोडे दिवस राहू आणि मग दुसरी खोली बघू. पण रात्री जे घडलं त्यानंतर त्यांनी ठरवलं, बस, पुरे झालं. त्या रात्री बाबांना पत्र लिहायचं होतं. ते खिडकीजवळ बसले होते. अचानक खिडकीवर पुन्हा टकटक टकटक झाली. बाबांनी काठी घेतली आणि आवाज थांबला. पण लगेचच त्यांना जाणवलं, कोणीतरी त्यांच्याकडे बघतंय. ते पडदा बाजूला करतात आणि पाहतात, एक तरुण मुलगी हवेत तरंगत आहे. केस चेहऱ्यावर, डोळे लाल आणि भयानक. ती म्हणते, इथून निघून जा, नाहीतर सगळ्यांना संपवीन. बाबांनी धावत दार बंद केलं आणि थेट खाली बहिणीकडे गेले. दुसऱ्या दिवशी सकाळी ते सरळ मालकांकडे गेले आणि म्हणाले, आम्ही हे घर आजच रिकामं करतो. काही दिवसांनी कळलं, त्या घरातल्या समोरच्या खोलीतच मालकांची मुलगी राहायची. ती एका मुलावर प्रेम करत होती, पण घरच्यांनी तिचं लग्न मान्य केलं नाही. तिने त्रासून त्याच खोलीत आत्महत्या केली. तिचे पालक इतके रागात होते की तिचे अंतिम संस्कारही नीट केले नाहीत. म्हणूनच तिचा आत्मा आजही त्या घरात फिरतो, असं लोक सांगतात. त्या घटनेनंतरही दुसरं कुटुंब तिथं आलं. त्यांचा मुलगा पतंग उडवत असताना छपरावरून खाली पडला आणि मरताना म्हणाला, मला कोणीतरी पुढून ढकललं. आज रमेशजी या जगात नाहीत, पण त्यांच्या या अनुभवाची आठवण सांगताना अजूनही अंगावर काटा येतो. जर तुम्हाला अशा काही खऱ्या कथा माहीत असेल तर आम्हाला जरूर कळवा. आता पुढच्या व्हिडिओत भेटू, तोपर्यंत आपली काळजी घ्या. रामकृष्ण हरी.